कोकळगाव येथे राबविण्यात आले ग्रामस्वच्छता अभियान. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. ग्रामीण भागातील जनतेचे आरोग्य सुधारणे व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी राज्य आणि केंद्र शासन वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून जागतिक स्वच्छता दिनाचे औचित्य साधत ग्राम स्वच्छता अभियान पुन्हा नव्या स्वरूपात राबविण्याचा निर्णय शासनाच्या वतीने घेण्यात आला आहे. याबाबत आता जिल्ह्यात महिनाभर जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली आहे. गावागावात स्वच्छतेच्या कामाला गती देण्यासाठी स्वच्छतेचा जागर करण्यात येणार आहे. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत आपले गाव कायम स्वच्छ ठेवण्यासाठी तसेच ग्राम स्वच्छता अभियानाचे उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी प्रत्येक गावात ग्रामस्वच्छता अभियान राबविण्यात यावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच गटविकास अधिकारी सोपान अकेले यांनी केले आहे. यामुळे निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथे शुक्रवारी ग्रामपंचायत कार्यालयातील आवारात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी धनंजय धवन, सरपंच गुरलिंग वाकडे, शिवकंठ उजणे, वसंत मंजुळे, शंभुलिंग स्वामी, मुन्ना पठाण, अंगणवाडी सेविका, गावातील नागरिकांची उपस्थिती होती.
माझे नाव धनंजय ढवण, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय कोकळगाव. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी मॅडम तसेच जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सर आणि पंचायत समिती निलंगाचे गटविकास अधिकारी सोपान अकेले साहेब यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या आदेशानुसार गाव स्तरावरील असलेले सर्व शासकीय इमारती, त्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय, शाळा, अंगणवाडी आणि sub centre P S C या ठिकाणी स्वच्छता मोहिमाची आज सुरुवात करण्यात आली आहे. आणि आज आम्ही ग्रामपंचायत कार्यालय कोकळगाव अ, या शासकीय इमारतीपासून स्वच्छतेचा कार्यक्रम, यामध्ये गावातील सरपंच गुरलिंग वाकडे साहेब तसेच सर्व शासकीय कर्मचारी, अंगणवाडी सेविका असतील, शाळेचे मुख्याध्यापक असतील आणि गावातील सुजाण नागरिक यांचा चांगल्या प्रकारे या स्वच्छता मोहिमेला अ, सहभाग नोंदवला आहे. आणि यापुढे आम्ही शासकीय इमारती तर आहेत आणि संपूर्ण गावामधील देखील स्वच्छतेचा हा उपक्रम आम्ही सतत चालू ठेवणार आहे. धन्यवाद.